नमस्कार, ROHINI'S KITCHEN एक परफेक्ट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज ROHINI'S KITCHENमध्ये आपण आज एकदम पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. तर आपले लहान मुलं असो किंवा घरातली मोठी माणसं, काहींना पालक खाण्याचा खूपच कंटाळा येतो, पण जर तुम्ही याला वेगळ्या पद्धतीने त्यांना दिलं तर ते रोजच तुम्हाला हा पदार्थ बनवायला लावतील. तर आज आपण पालकाचा पौष्टिक असा ढोकळा बनवणार आहोत आणि हा बनवून अगदी झटपट तयार होतो. तुम्ही मुलांना शाळेसाठी डब्यामध्ये देऊ शकता किंवा शाळेतून घरी आल्यावर त्यांना नाश्त्यासाठीही पटकन हा ढोकळा बनवून देऊ शकता. बनवायला अगदी सोपा आहे. वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पालक ढोकळा बनवण्यासाठी इथं मी एक जोडी पालक निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथं आपण फक्त पानच घेतलेली आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व पानं जे आहे ते टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे इथं टाकू शकता. आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या यामध्ये टाकायच्या आहे. हे सर्व आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. तर इथं आपली पालकाची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला पालकाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन मोठे चमचे तेल. तेल एकत्र करून घेऊ. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे दोन वाट्या ढोकळ्याचं प्रीमिक्स. हे ढोकळ्याचं प्रीमिक्स मी घरी बनवलेलं आहे. प्रीमिक्स कसं बनवायचं याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे प्रीमिक्स तुम्ही एकदाच बनवून चार ते पाच महिने वापरू शकता. तर हे पीठ आपण यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. पीठ अशा पद्धतीने एकत्र करून घेऊ. पीठ आपलं थोडंसं घट्ट आहे, यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण पेस्ट तयार करून घेतली होती त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तेच पाणी आपण इथं वापरलेलं आहे. थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पीठ आपलं किती फुललेलं आहे आणि छान असं ढोकळ्यासाठीचं प्रीमिक्स इथं तयार झालेलं आहे. हा ढोकळा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकरच्या डब्याला इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार केलेलं पालकाचं मिश्रण यामध्ये आपण ओतून घेतलेलं आहे. दोन ते तीन वेळेस आपल्याला डबा टॅप करून घ्यायचा आहे आणि आपलं मिश्रण तयार होईपर्यंत इथं कुकरमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं.
ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला पाणी नेहमी गरमच घ्यायचं आहे. तर इथं आपण कुकरची जी शिट्टी आहे ती काढून घेतलेली आहे आणि रबर तसंच ठेवलेलं आहे. कुकरचं झाकण लावून घेऊ. ढोकळा आपल्याला तीस मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. तीस मिनटं झालेले आहे आणि पूर्णपणे कुकर आपला इथं थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा इथं परफेक्ट असा तयार झालेला आहे. हे कुकरचा डबा आपण आता काढून घेऊ आणि पूर्ण थंड झाल्यावरच हा आपल्याला डब्याच्या बाहेर ढोकळा काढायचा आहे. तर इथं ढोकळ्याच्या पूर्ण कडा सुटलेले आहे. डब्यामधून आपल्याला हा ढोकळा आता काढून घ्यायचा आहे. तर इथं मी एक ताट घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता हा ढोकळा काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असा आपला परफेक्ट ढोकळा तयार झालेला आहे. आणि मी तुम्हाला इथं जवळून दाखवतो, ढोकळ्याला आपल्या जाळी पण एकदम छान आलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत असा आपला पालकाचा ढोकळा इथं तयार झालेला आहे. ढोकळा आपल्याला आता आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. कट करतानाच तुमच्या लक्षात येत असेल की आपला ढोकळा एकदम जाळीदार आणि स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. तर इथं मी ढोकळा कट करून घेतलेला आहे. तर असा पौष्टिक ढोकळा अगदी झटपट तयार होतो. तुम्ही मुलांना डब्यासाठी दे देऊ शकता किंवा तुम्हाला नाश्त्यासाठी बनवायचा असेल तरीही ढोकळा हा अगदी झटपट बनवून तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण ढोकळा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ढोकळ्याला फोडणी द्यायची आहे. ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये घेतलेला आहे दोन चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. एका मिरचीचे तुकडे आपण इथं करून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकायचे आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. पानं छान तडतडल्यावर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक कप पाणी. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे साखर, अर्धा चमचा मीठ. फोडणी छान उकळून घ्यायची आहे. तर इथं आपली फोडणी आता तयार झालेली आहे. तयार झालेली फोडणी आहे ती आपल्याला ढोकळ्यावर गरम असतानाच टाकायची आहे, म्हणजे आपला ढोकळा छान आतपर्यंत एकदम नरम असा होतो आणि अजिबात घशामध्ये अडकत नाही. तर इथं सर्व बाजूने आपण यावर फोडणी टाकून घेतलेली आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त असा आपला पौष्टिक पालकाचा ढोकळा तयार झालेला आहे. तर आजची ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच सोप्या पद्धतीच्या आणि झटपट रे होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी रोहिणीज किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जवळच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी येताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.